नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण शिळ्या पोळीपासून गुळतूप पोळीचा लाडू कसा करायचा ते पाहणार आहोत, ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर फ्रेंड्स, पौष्टिक असे लाडू आपण बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे ह्या रात्रीच्या 2 पोळ्या आहे. आता या पोळी प्रत्येक स्त्रीला प्रश्न पडतो की शिळ्या पोळीचं करायचं काय. तर फ्रेंड्स, आज थोडीशी वेगळी रेसिपी पाहणार आहोत. मागच्या वेळेस आपण शिळ्या पोळीचा चुरा कसा करायचा ते पाहिलं होतं. आता ह्या व्हिडिओमध्ये शिळ्या पोळीपासून आपण गुळतूप पोळीचा लाडू कसा करायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी ह्या 2 पोळ्या घेतलेल्या आहेत आणि इथं गूळ पण घेतलेला आहे. हा गूळ कापून घेतलेला आहे मी इथे. चला तर मग पुढे बघूया. इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, याच्यामध्ये अशा पोळींचे थोडेसे तुकडे करून घ्यायचे, पोळी टाकायची आहे आणि इथेच आपण गूळ पण टाकून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे छान असा एकजीव होतो. पाहू शकता या पद्धतीने. आणि इथंच आपल्याला काय करायचंय, तूप पण टाकून घ्यायचंय. 2 चमचे तूप टाकून घ्यायचे इथे. छान असा एकजीव होतो, मऊ होतो हा लाडू. आता हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत आपण. इथे बघू शकतात आपण ही पोळी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे, गूळ तूप पोळी. आता आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. बघू शकतात फ्रेंड्स, खायला पण खूप सुंदर लागतात. खूप कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. बघू शकतात किती सुंदर लाडू होतात, अतिशय पौष्टिक लाडू होतात हे. बघू शकतात. नाश्त्याला पण हे लाडू खाऊ शकतात, खूप सुंदर. आपण आता हे सगळे लाडू असेच बनवून घेणार आहोत. बघू शकतात फ्रेंड्स, गुळतूप पोळीचे पौष्टिक लाडू तयार आहे आपले. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.